शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील बाजार समित्यांमध्ये पुन्हा एकदा सोयाबीनला बाजारभाव कडाडले आहे. मलकापूर बाजार समिती असेल, जिंतूर बाजार समिती असेल, अकोला असेल, जालना असेल, या राज्यातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने आज पुन्हा पार केला आहे 6000 रुपयांचा टप्पा. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसून येत आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा मोठी उलथापालथ झालेली आहे आणि यामुळं जागतिक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढलेला आहे. शिवाय येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला 7000 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती हे जे वाढलेले बाजारभाव आहेत हे सोयाबीनला कधीपर्यंत टिकणार आहेत याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2.5-3 वर्षापासून सोयाबीनचे जे काय पीक होतं ते शेतकऱ्यांना परवडत नसल्याची वास्तविकता आपण त्या ठिकाणी पाहिली आहे. गेल्या 2 वर्षामध्ये सोयाबीनला सध्या हमीभाव सुद्धा मिळाला नाही आणि यामुळे शेतकरी बांधव हा प्रचंड अडचणीत आलेला होता. शिवाय सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं याच्यामुळे फार मोठं नुकसान झालं होतं, पण यंदा परिस्थिती बदलणार आहे असं चित्र एकंदरीत दिसत आहे. यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जाते. शिवाय यावर्षी पहिल्यांदा सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा अधिक झाले आहेत आणि गेल्या 3 ते 4 दिवसापासून सोयाबीनला हा चांगला बाजारभाव मिळतोय. पहा आता दरम्यानच्या त्या ठिकाणी कालच्या मार्केटमध्ये जर का पाहिलं तर सोयाबीनला तब्बल 8430 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला असून सोयाबीनमध्ये आलेली ही तेजी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवत आहे. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला नेमका काय भाव मिळणार यावरच शेतकऱ्यांचं भवितव्य हे त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता वृत्तपत्राच्या माध्यमातून मिळत असलेल्या माहितीनुसार 7 नोव्हेंबरला वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला या हंगामातील सर्वाधिक दर मिळाला. तर वाशिम जिल्ह्यात आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी घेतले जाते आणि इथंच सोयाबीनचे भाव वाढले असून शेतकऱ्यांकडून एक समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सध्या चांगल्या क्वालिटीच्या सोयाबीनला भाव मिळतोय. विशेषतः बिजवाई म्हणजे पेरणी योग्य सोयाबीनला चांगला दर मिळतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. चांगल्या क्वालिटीचा बिजवाई सोयाबीनला कालच्या लिलावामध्ये जवळपास 8430 रुपये प्रति क्विंटलचा दर त्या ठिकाणी मिळाल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा आता म्हणजे काय बिजवाई सोयाबीनच्या दरात काल एकाच दिवशी क्विंटल पाठीमागे 1000 रुपयांची वाढ झाली. 6 नोव्हेंबर रोजी या सोयाबीनला मार्केटमध्ये 7401 रुपयाचा दर मिळाला, तर 7 नोव्हेंबर रोजी हाच दर 8430 रुपये प्रति क्विंटल इतका झाला. म्हणजे 24 तासात या सोयाबीनचे भाव 1000 वाढले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळतं. खरं तर सोयाबीनची विजयादशमीपासून त्या ठिकाणी आवक सुरू झाली आणि आता जसं जसं हंगाम पुढे जातोय तशी तशी आवकही वाढू लागली आहे आणि भावसुद्धा त्या ठिकाणी वाढू लागले आहेत. बघा 7 नोव्हेंबर रोजी वाशिमच्या बाजारामध्ये 20,000 क्विंटलपेक्षा जास्त आवक झाली होती. यापास जवळपास जी काय बियाचं सोयाबीन आहे तर त्याला त्याची आवक 5,000 क्विंटलची एवढी झाली होती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं असून या मालावर त्याचा परिणाम झाला आहे. परंतु अजूनही बाजारात बिजवाई सोयाबीनची पुरेशी आवक होत नाही. तसंच उच्च दराचं जे काय बिजवाई सोयाबीन आहे त्या सोयाबीनची व्यापाऱ्यांकडून जोरदार खरेदी त्या ठिकाणी सुरू केली जात आहे. नक्कीच उच्च दराचे जे काय सोयाबीन आहे त्या मालाला चांगला भाव मिळतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसत असून येत्या काळामध्ये सोयाबीनचे रेट आणखी वाढण्याची शक्यता आहे. निदान यावर्षी तरी सोयाबीनला 9 ते 10 हजार रुपयाचा भाव हा त्या ठिकाणी मिळायला हवा अशी शेतकऱ्यांकडून अपेक्षा केली जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नेमके तुमचं सोयाबीन आता जर का मार्केटमध्ये जर येणार असेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीनची विक्री करणं हे तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर त्या ठिकाणी ठरू शकतं.